माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील चर्मकार समाज संघटित झाला आहे. शासनाच्या सेवा सुविधापासून वंचित असणारा हा समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला पाहिजे. यापुढेही चर्मकार समाजातील गोरगरीब, दुर्लक्षित व उपेक्षित घटकांना संघटित करून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहू. आमदार म्हणून निवडून आलो असलो तरी या पदाचा उपयोग समाजहितासाठी राहील, अशी ग्वाही आमदार अशोकराव माने यांनी दिली. दरम्यान शासनाच्या सहकार्यातून चर्मकार समाजातील युवकांना उद्योजक म्हणून संधी देण्याचा मानस असल्याचे त्यांनी सांगितले. शिरोळ येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ व शिरोळ तालुका चर्मकार समाजाच्या वतीने हातकणंगलेचे नूतन आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू व सौ रेखादेवी अशोकराव माने यांचा सपत्नीक कोल्हापुरी फेटा, शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. त्यांचे स्वीय सहाय्यक सुहास राजमाने यांचाही गौरव करण्यात आला. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. डॉक्टर दगडू माने यांनी स्वागत केले. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश अध्यक्ष माधवराव गायकवाड, राज्य सल्लागार रावसाहेब चव्हाण, राष्ट्रीय महिला अध्यक्षा सरोजताई बिसुरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुनील माने यांची भाषणे झाली. आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने हे सुखदुःख जाणणारे नेतृत्व असून चर्मकार समाजाच्या उद्धारासाठी त्यांनी आयुष्य खर्ची घातले आहे. सामान्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आमदार अशोकराव माने यांचे कार्य प्रेरणादायी आहे, अशा भावना अनेक मान्यवरांनी व्यक्त केल्या. या कार्यक्रमास राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा महिला अध्यक्षा मनीषा डोईफोडे, जिल्हा शहराध्यक्ष दीपक खांडेकर, ग्रामीण जिल्हाध्यक्ष आनंदा चव्हाण, अजित हंकारे, अनिल लोकरे, चर्मकार महासंघ मंडळाचे संजय खामकर, आरती कमते, नामदेव पवार, मुरलीधर ठोंबरे, माधवराव गायकवाड, अर्जुन धुमाळे, रामदास भंडारे, सचिन कमलाकर, पांडुरंग गायकवाड, नारायण आगवाने, रावसाहेब निर्मळे, शीतल माने, अरुणताई होनमुके, चैतन्य विजय माने, नागेश शेजाळे, दिलीप कदम, राजेंद्र प्रधान, विठ्ठल देवकारे, शशिकांत राजमाने, सुभाष माने, रामचंद्र माने, शशिकांत चव्हाण, गजानन माने, संजय माने, लालासाहेब राजमाने, शिवाजी पाटील कौलवकर, धनंजय टारे, डॉक्टर नीता माने, मोहन भंडारे, PY Kumbhar, Bharat Karvekar, Sangeeta Mane, Lilavati Devkare, Vijaya Dabhade, Rajshri Chavan, Alka Rajmane, Anushree Mane, प्राध्यापक तातियाना माने, हेमलता देवमोरे, पंकज माने यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेंद्र प्रधान यांनी केले. सचिन कमलाकर यांनी आभार मानले.
आमच्या ताई मुंबईला राहतात. लक्षात घ्या, ही सगळी मंडळी आली, हे जीवापाड प्रेम आहे. सत्ता, संपत्ती, पैसा ह्या कुछ कमी आहे, लक्षात घ्या. सत्ता असेल, संपत्ती असेल, पैसा असेल, आज आमच्याकडे काहीच नाही तरी आमदार झालो. आज या लोकशाहीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळं माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी आमदार झालो. आज ज्याच्याकडे प्रचंड आहे, परंतु त्यांना अजून आमदार होता येत नाही. या देशामध्ये टाटा बिर्ला आहेत, अंबानी आहेत, प्रचंड देश विकत घेऊ शकतील, पण ते आमदार खासदार होऊ शकत नाहीत. लक्षात घ्या, सामान्य माणसाला ते बळ येतं आहे हे आमदारीचं आणि तिची ताकद समाजाच्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी करण्यासाठी ही लोकशाहीने दिलेली एक ताकद आहे. आणि त्यासाठी आपल्याला सर्वांना संघशक्तीपणा राहायचं आहे, समाज संघटित करायचा आहे. दगडू मानेंना मी नेहमी सांगतो, दगडू माने तुम्ही ताकदीनं राहावा, तुम्ही ताकदीनं उभं राहावा. ते कलाकार आहेत, ते कवी आहेत, ते
अभिमानानं सांगायची गोष्ट आहे, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये निवडून आल्यानंतर चर्मकार समाजाचा मोर्चामध्ये सहभागी होणारा एकमेव आमदार जर कोण असतील तर आदरणीय माने साहेब आहेत. खरंच सांगतो तुम्हाला, कारण आजपर्यंत मी बघतोय आमचे 12 आहेत, 15 आहेत, 15 होते बापू अगोदर 95ला, हां 12 15 चालत राहिला आकडा. आता
त्यावेळेला त्यांनी मान्य केल्या. रोहिदास जयंतीच्या ती सुट्टी मिळावी ही प्रमुख मागणी होती, ती मान्य केली. महामंडळाला भागभांडवल जास्त मिळावं ती मागणी केली. समाजाला कर्ज सुलभ पद्धतीने द्यावं ती मागणी केली. आणि त्या मागण्या प्रचंड मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी मांडल्या, शासनाच्या अधिकाऱ्यांनी मान्य केल्या, मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या, पण अजून तिची अंमलबजावणी झाली नाही. आणि म्हणून परवा नागपूरमध्ये आमचं अधिवेशन होतं आणि त्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणात मोर्चा निघाला. त्या मोर्चामध्ये आम्ही होतो आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून देखील मुख्यमंत्री महोदयांना आणि मंत्रिमंडळाला आम्ही ते निवेदन सादर केलेलं आहे. त्यावेळेला समाज कल्याण मंत्री नव्हते, मंत्रिमंडळ झालं होतं, पण मंत्र्याला खाते मिळालं नव्हतं. आता शिरसाट म्हणून आमच्या अतिशय जवळचे मित्र आहेत, ते समाज कल्याण सामाजिक न्याय खात्याचे मंत्री झाले, त्यांना त्याची जाणीव आहे. आपण सर्वांनी मिळून त्याची जाणीव खामकर साहेब, गायकवाड साहेब त्यांना करून देऊ.
तुम्ही आम्ही भाग्यवान आहे. या कार्यक्रमाला चर्मकार समाजातील राष्ट्रीय चर्मकार समाज असेल, अन्य वेगवेगळ्या संघटना असतील, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरली माझे
आणि आज त्यांनी अगदी शून्यातून म्हटलं तरी एक व्यवसाय करणं आणि व्यावसायिक होणं हे दोन्ही त्यांच्याकडे
इतिहासामध्ये निवडून आल्यानंतर चर्मकार समाजाचा मोर्चामध्ये सहभागी होणारा एकमेव आमदार जर कोण असतील तर आदरणीय माने साहेब आहेत. खरंच सांगतो तुम्हाला, कारण
आमच्या गावामध्ये आले, माझ्या भागामध्ये आले, इथे येऊन त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. आज ही सर्व मंडळी समाजाच्या लोकांचं हित बघण्यासाठी आमच्या गावामध्ये आले, माझ्या भागामध्ये आले, इथे येऊन त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. आज ही सर्व मंडळी समाजाच्या लोकांचं हित बघण्यासाठी, समाज संघटित व्हावा, समाज एकसंघ राहावा, समाजाचे प्रश्न सुटावेत म्हणून स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा, स्वतःची ताकद वापरून आज या संघटनेचं, राज्याचं, देशाचं काम करत आहे.
माननीय नानांनी बबनराव घोलप हे मंत्री झाले 95ला आणि त्यांनी प्रथम महाराष्ट्राच्या चर्मकार संघटनेची स्थापना केली, चर्मोद्योग संघटनेची राज्याची. आणि त्याच्यामध्ये मुंबईला एक फार मोठे शिवाजी पार्कवर सभा झाली. राज्यातला संपूर्ण चर्मकार समाज जमला होता. त्यावेळेला गायकवाड रत्नाप्पा कुंभार होते आणि रत्नाप्पांनी 25,000ची देणगी बबनराव घोलपांना दिली. आणि त्यावेळेला न भूतो न भविष्य असा मेळावा घेतला आणि तेव्हापासून समाज इच्छा प्रखर होती. अगदी सुरुवातीपासून आम्ही एकमेकांचं विचारानं काम करत होतो आणि दगडू मानेने आजचा हा मोठा कार्यक्रम त्यांनी घेतला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ही मंडळी आज माझा सत्कार करायला आली होती. त्यांचा योग आपल्याला लाभलेला आहे आणि म्हणून या सर्व मंडळींचं मी मनापासून मनापासून आभार मानतो, त्यांचं स्वागत करतो. आमच्या गावामध्ये आले, माझ्या भागामध्ये आले, इथे येऊन त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानतो. आज ही सर्व मंडळी समाजाच्या लोकांचं हित बघण्यासाठी, समाज संघटित व्हावा, समाज एकसंघ राहावा, समाजाचे प्रश्न सुटावेत म्हणून स्वतःचा वेळ, स्वतःचा पैसा, स्वतःची ताकद वापरून आज या संघटनेचं, राज्याचं, देशाचं काम करत आहे. माननीय नानांनी बबनराव घोलप हे मंत्री झाले 95ला आणि त्यांनी प्रथम महाराष्ट्राच्या चर्मकार संघटनेची स्थापना केली, चर्मोद्योग संघटनेची राज्याची. आणि त्याच्यामध्ये मुंबईला एक फार मोठे शिवाजी पार्कवर सभा झाली. राज्यातला संपूर्ण चर्मकार समाज जमला होता. त्यावेळेला गायकवाड रत्नाप्पा कुंभार होते आणि रत्नाप्पांनी 25,000ची देणगी बबनराव घोलपांना दिली आणि त्यावेळेला न भूतो न भविष्य असा मेळावा घेतला आणि तेव्हापासून समाज संघटना जागृत झाली. समाजाची चळवळ हे राज्यभर पसरली, आता देशभर पसरतायत. खामकर साहेब देखील प्रत्येक गल्ली, गावात, जिल्ह्यात जाऊन संघटना बांधून समाजाला मदत करण्याचा प्रयत्न करतात. बिशोरीताई हे अतिशय भावनिक झाल्या.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220 35005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.